रायगड जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपून काढलं. पाली nagothane शहराला मोठा फटका बसला. अंबा नदीला पूर आला, त्यामुळे सखल भागातही पाणी साचलं. बाजारपेठेतील नागरिकांना पुराचा मोठा फटका बसला, तर कोळीवाड्यातील मच्छीमार बांधवांचे मासेमारी करण्याचं सामान वाहून गेल्यानं नागरिकांवर संकट ओढावलंय. आढावा घेतलेला आहे ganesh mhaparkar.
Raigad जिल्ह्याला आज orange alert देण्यात आला होता आणि त्यानंतर मुसळधार पावसानं रायगड जिल्ह्याला अक्षरशः झोडपून काढलंय. रायगड जिल्ह्यातल्या अंबा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे आणि त्यामुळं या अंबा नदीच्या पूर परिस्थितीचा सामना आता नागोठणेकर करताना पाहायला मिळत आहेत. आपण बघितलं तर अंबा नदीनं संपूर्ण nagothane शहराला घेराव घातला आणि त्यामुळं nagothane शहरामधला जो कोळीवाडाचा जो परिसर आहे तो देखील पाण्याखाली गेलेला आहे आणि त्यामुळं कोळीवाड्यातील काही जे नागरिक आहेत ते आपापल्या घरातलं आता सामान आहे ते हळूहळू शिफ्ट करायला लागलेले आहेत. संपूर्ण कोळीवाड्यामध्ये पाणी शिरल्यामुळे अनेक घरांमध्ये हे पाणी शिरलंय आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात येथील नागरिकांचं नुकसान झालेलं आहे. काही कोळीवाड्यातील जे मच्छीमार बांधव आहेत त्यांचं देखील काही सामान आहे ते या पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे हळूहळू आता काही इथले जे स्थानिक आहेत ते आपला जो सामान आहे तो शिफ्ट करतायत. हळूहळू या अंबा नदीचं पाणी आहे ते गावामध्ये शिरताना पाहायला मिळते. पुढील काही तासांमध्ये पावसाचा जोर जर वाढला तर हे पाण्याचं प्रमाण किंवा पाण्याची पातळीत देखील वाढ होण्याची दाट भीती वर्तवण्यात येत आहे आणि त्यामुळे येथील जे अडकलेले नागरिक आहेत त्यांना सुरक्षित स्थळी पोहोचवण्याचं काम स्थानिक प्रशासन करताना पाहायला मिळते. काही काळामध्ये या नदीनं येथील कोळीवाड्याच्या आजूबाजूला असणाऱ्या परिसरामध्ये देखील वेग धारण केलेला आहे आणि त्यामुळं हळूहळू अंबा नदी आहे ती प्रचंड वेग धारण करताना पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती या शहरात निर्माण झालेली आहे आणि त्यामुळं नागोठणेकरांमध्ये आता मोठं भीतीचं वातावरण निर्माण झालेलं पाहायला मिळते. ganesh mhaparkar, ABP Majha, Raigad.